मंडळी, तुम्ही बघू शकता आवळाई येथे होणाऱ्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण आलोय. ही सुट्टीची जागा आहे, भरपूर जागा आहे खाली. आणि यानंतर इथनं बैल सोडल्यानंतर संपूर्ण मैदानाचा व्हिडिओ आपण दाखवतोय तुम्हाला.
नमस्कार, आज आपण आवळाई येथील फाटीवर आहे आणि आवळाई येथे 7 तारखेला मैदान आहे बैलगाडी शर्यतीत, एक आदत एक दुसरा. हे मैदान आपण 26 तारखेला ठेवलं होतं, पण काही त्रुटीमुळं, काही अडचणी आल्यामुळं आपल्याला हे मैदान परत कॅन्सल करावं लागलं आणि परत ठेवलं आपण. दिनांक 7/8/2025 रोजी हे मैदान होणार आहे आणि बैलगाडी मालक जे आहेत, बैलगाडी शर्यतीचे शौकीन मालक यांच्या खात्री मैदान ठेवलेलं आहे. आणि हे कुठलेही मैदान पैसे कमवण्यासाठी नसून हे फक्त बैलगाडी मालकांचा नाद पुरा करण्यासाठी मैदान आहे. आणि आमच्या तालुक्यात आटपाडीत मैदान लय भरत नव्हती, आता आम्ही चालू केले, दर महिन्याला या फाटीवर मैदान होणार आहे. आणि हे मैदानात पहिल्यांदा गटाला जो पास होतो, गट पास करेल बैलगाडी मालक, त्याला ढाल ठेवलेली आहे. आणि गट पासमध्येच 2 नंबरला कोण गाडी उतरेल कोणाची, त्याला सुद्धा ट्रॉफी ठेवलेली आहे. म्हणजे एका गटात 2 गाडी विजेते होणार असं आमचं नियोजन आहे. आणि पहिलं बक्षीस आहे 81,000, दुसरं बक्षीस आहे 51,000, तिसरं बक्षीस आहे 31,000, चौथं बक्षीस आहे 21,000, पाचवं बक्षीस आहे 11,000, सहावं बक्षीस आहे 7,000 रुपये आणि सातवं बक्षीस आहे 5,000 रुपये. असे सर्व बक्षीस दिले जाणार आणि त्याला मान आणि ढाल आहे. त्यानंतर क्वार्टर फायनलला योग्य बक्षीस आणि ढाल ठेवलेला आहे. तर सर्व या बैलगाडी मालकांनी या शर्यतीचा लाभ घ्यावा आणि आनंद लुटावा अशी आमची विनंती आहे. आणि कुठल्याही अफवेला बैलगाडी मालकानं बळी पडू नये. मैदानाची परवानगी आम्ही रितसर आधीच घेतलेली आहे आणि मैदान कॅन्सल करताना त्यावेळेस सुद्धा आम्ही परवानगी घेऊनच मैदान पुढची तारीख घेऊनच असे कॅन्सल केलं होतं. त्यामुळे आम्हाला शासनाची परवानगी मिळालेली आहे. आणि 7/8/2025 रोजी सकाळी 8 वाजता हे मैदान होणार. आदल्या दिवशी लाईव्ह लॉट काढलं जाणार. आणि येथील मैदान कसं आहे हे आता बैलगाडी मालक आपल्याला सांगतील.
नमस्कार. आज आम्ही आवळाई फाटीला आलो आहे आणि फाटी पहिले जे मैदान झालं त्यापेक्षा चांगल्या पद्धतीची अशी फाटी बनवली आहे. भरपूर खर्च करून फाटी बनवली आहे. सध्या तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल परत नंतर फाटी कशी आहे ते. पण पाठीमागे झालेल्या मैदानापेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीची फाटी तयार केलेली आहे आणि 750 फुटाचा पल्ला या ठिकाणी ठेवलेला आहे. थोडं थांबायची जागा भरपूर आहे, नांगरून भुसभुशीत रान तयार केलेलं आहे.
पूर्वीपासून या मैदानाची परंपरा आहे. आता सतत हे चौथं मैदान आहे. जरा पहिल्या मैदानाला थोडी त्रुटी होती, पण आता ते इतकं जोरात मैदान केलेलं आहे. 1 ते 9 ते 10 फाट्या एकदम प्लेन, कुठलाही चढ उतार ठेवलेला नाही, काय नाही. त्यामुळं प्रत्येक फाटीला कुठल्याच काय तक्रार येणार नाही आणि बैलगाडी मालकांनी या कुठल्या अफवेला बळी न पडता मैदानाला उपस्थित राहावे.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.